सोलापूर महानगरपालिका पर्यावरण विभागाच्या वतीने सोलापुरात पहिले वसुंधरा संमेलन आयोजित करण्यात आले आहे. सव्वीस आणि सत्तावीस सप्टेंबर रोजी या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. पहिल्या दिवशी म्हणजे सव्वीस तारखेला सोलापूर महानगरपालिका परिसरात रोपवाटिकांचे प्रदर्शन होईल, तसेच वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले आहे. तर सत्तावीस तारखेला हुतात्मा स्मृती मंदिरात दिवसभर विविध व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये राज्यभरातून येणाऱ्या विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून पर्यावरण संवर्धनाच्या अनुषंगाने मार्गदर्शन केले जाणार आहे. या उपक्रमात सोलापूरकरांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवावा असे आवाहन सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त तैमूर मुलानी यांनी केले आहे.
मी तैमूर मुलानी, उपायुक्त, सोलापूर महानगरपालिका. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं दिनांक सव्वीस आणि सत्तावीस या कालावधीमध्ये प्रथम वसुंधरा संमेलन असं भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संमेलनाअंतर्गत दिनांक सव्वीस रोजी वृक्षदिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सा आठ वाजता ही वृक्षदिंडी निघेल आणि दहा वाजता इंद्रभवन इथे त्याची सांगता होईल. त्यानंतर वनमहोत्सवाचं आयोजन असेल, त्यामध्ये विविध वृक्ष आणि झाडांच्याबद्दल सर्व नागरिकांना माहिती उपलब्ध करून देण्यात येईल. त्यानंतर दिनांक सत्तावीस रोजी सर्व वक्ते ज्या ठिकाणी वृक्ष, वन, पर्यावरण यामधील ज्ञात व्यक्तींचे या ठिकाणी सर्वांना आपणास त्यांचे वक्त्यांच्या क क मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी भेटणार आहे. आणि यामध्ये तीन सत्रामध्ये हा कार्यक्रम चालेल, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ. यामध्ये आपणास पुणे या मुंबई या ठिकाणून येणारे वक्त्यांचं आपल्याला मार्गदर्शन लाभणार आहे. तर मी महानगरपालिकेच्या वतीनं सर्व नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी या संमेलनामध्ये, वृक्षदिंडीमध्ये आणि वनमहोत्सवामध्ये सर्वांनी हिरिरीने भाग घ्यावा, आपला सहभाग नोंदवावा, असं मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, जुड़े सोलापूर. Management by Spice and Ice Events.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.